पुढे जरा. सध्या जोरदार पाऊस व वादळी वाऱ्यामुळे सगळीकडे झाडं उन्मळून पडण्याचे प्रकार जोरदार वाढत आहेत. मी कालचीच आता तळवडा येथील एक आमची शालेय विद्यार्थिनी बिचारी नाहक बळी पडलेली आहे, तिच्यावर ते वडाचे झाड पडले. तसेच गेल्या वर्षीसुद्धा राजवाड्याजवळ त्या बाजूला दोन मुले झाड उन्मळून भेडलामाड पडून ते त्यांची हत्या झाली. खरोखरच एवढं वाईट वाटतंय की आता जर झाडं आणि आता जी धोकादायक झाडं आहेत ती तुम्हाला मी आता देतो, व्हिडिओ केलेले आहेत काही ठराविक ठिकाणचे. अशी संपूर्ण सावंतवाडी शहरात भरपूर झाडे आहेत. तसेच तळवडा ही ग्रामीण भागात येते, त्यामुळे त्या तिथल्या तलाठी आणि तेथील जे ग्रामसेवक आहेत त्यांनी तातडीने प्रत्येक गावातील तलाठी आणि ग्रामसेवकांनी तातडीने सर्व गावाचे पंचनामे करावेत आणि किती खर्च येईल, बांधकाम विभागाकडे सुद्धा पैशाची तरतूद नाही. गेल्या हल्ली मे महिन्यातच तिकडे आम्ही साहेबांना 2-4 वेळा जाऊन भेटलो तर पैशाची तरतूद नाही म्हणून सांगितलं. पण तो विजय चव्हाण आमचा अभियंता आहे, शाखा अभियंता स्थानिक असल्यामुळे त्यांनी स्वतःच्या खिशातील पैसे काढून ती झाडं सगळी तोडून घेतली. नाहीतर पोलिसांच्या घरावर व शाळेवर वगैरे भरपूर डेंजर झाडं होती. त्याचप्रमाणे आता ही सावंतवाडी शहरात जी परिस्थिती आहे, असं जर परत परत झालं तर ते सन्माननीय मी नाही दीपकभाई केसरकरांना सांगेन की तुम्ही स्थानिक आमदार आहात, एक समजा 50 एक लाख रुपये जर तुम्ही सर्व तरतूद जर पैशांची इकडे केली तर सर्व धोकादायक झाडं तुमच्या निदान मतदारापासून सुरुवात करा. तुमच्या स्थानिक आमदारांनी 50 लाख रुपये निधी PWDकडे जमा करा, त्या त्या ग्रामपंचायतीमध्ये ज्या हद्दीत असतील त्या ग्रामपंचायती जमा करा आणि सर्व झाडे तोडून घ्यावी अशी मी जी त्यांना कळकळीची व नम्र विनंती आहे.
बोल.
ग्रामीण भागात अशा बऱ्याचशे धोकादायक झाडं आहेत की जेणेकरून चालायला सुद्धा रस्त्यावर कोणाला मार्ग नाही. अशी वर बघितल्यानंतर एवढी भीती वाटते की कधी हे झाड आपल्या उन्मळून पडू शकतं. त्यामुळे आता कालच झाली तळवडे येथील घटना, ती मुलगी एकदम गरीब आहे, त्यांचं कुटुंब एकदम एकदम गरीब आहे. त्यांचं आता ती उगवता तारा एक मुलगी होती. पुढे तिचं शिक्षण घेऊन काहीतरी आईवडिलांसाठी करण्याचे एक स्वप्न होतं, परंतु ते तिचं स्वप्न अधुरं राहिलं. त्या त्या तिला त्याच्यात भेडला माड पडून जे ह्याचे माणगाव खोऱ्यातील दोन राजवाड्याजवळ विद्यार्थी दशेतील मुलगे, त्यांचंही निधन झालं. त्यांना सुद्धा तशी काही भरपूर मदत मिळाली नाही. तरी त्या मुलीला आणि ह्या दोघांनाही 10-10 लाखाची प्रत्येकी मदत सन्माननीय दीपकभाई केसरकर मुख्यमंत्री निधीतून द्यावी, अशी मी त्यांना कळकळीची विनंती करतो.